स्वागत आहे तुमचं नवीन एका रेसिपीमध्ये. तर आज बघूया अळूची वडी. आळूची पानं, तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ, त्याच्यानंतर लागणारं आंबट गोड पाणी, हे गूळ पाण्यामध्ये मिक्स करून ठेवलं आहे. त्यानंतर लागणारे मसाले, कस्तुरी मेथी. तर सर्वात आधी आळूची पानं स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची, त्याचे जे देठ आहेत ते काढून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला खाताना खाज येणार नाही घशाला. तर सगळ्यात आधी पीठ एकत्र करून घ्यायचे, त्याच्यानंतर मीठ, मसाले, बाकी सगळे काही इन्ग्रेडियंट आहेत ते चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. जसं की तीळ, ओवा, जिरे, लाल तिखट, धनिया पावडर आणि कस्तुरी मेथी, हे सगळं व्यवस्थित असं मिश्रण तयार करून घ्यायचं अशा प्रकारे. आता हे मुरायला ठेवायचं 5 ते 10 मिनटं. आपण आता वाफ येण्याची तयारी करूया. तर सर्वात आधी आपण इडलीचं भांडं जे असतं, जे माझ्याकडे आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही पण हे यूज करू शकता. त्याच्यामध्ये आधी पाणी म्हणजे आधण ठेवायचं, त्याच्यानंतर जाळी असते त्याला तेल लावून घ्यायचं आणि गरम करायला ठेवायचं. आणि आता आपलं पीठ तयार झालं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या पानांना लावून घ्यायचं. आता अशा प्रकारे सगळे पानं आपले छान पिठांनी पेरून झालेले आहेत. तर आपण अशी वडी बनवून घेतो. तर 2 वड्या बनवल्यात आणि वाफेला शिजवायला ठेवल्या. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर वाफवलेल्या आहेत. तर आपण आता याला फ्राय करून घेऊया तेलामध्ये. तर कढई ठेवली, त्याच्यात थोडंसं तेल घातलं. तर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आकार आला आहे आपल्या वडीला. तर तुम्ही देखील नक्की ही रेसिपी करून बघा. तर तयार आहेत आपल्या सुंदरशा अळूच्या वड्या. तुम्हाला कशा वाटल्या, कशा नाही, आणि जर रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.